हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आत्ता वाजलेले आहेत साडेनऊ आणि मी तयारी वगैरे केली, माझी तयारी झाली. पण मी कुठे चालले? मी तर मी चालले गावी, गावाला चालले मी. तर ते कशासाठी चालले आणि का चालले मला गावी गेल्याच्या नंतरच सांगणार, गावाला पोचल्यानंतर. तर आणि मी अशी अचानक का चालले आहे त्याचं मी तुम्हाला गावी गेल्यानंतर कारण सांगणारच आहे. तर माझी सगळी तयारी वगैरे झाली आहे, बॅग्स पॅक झाले आहेत, सगळं झालं आहे आणि मी पण रेडी आहे. आता साडेनऊ झालेत, पावणे दहाला गाडी आहे. तर आता थोड्या वेळ प पंधरा मिनटामध्ये निघूच आम्ही. आणि त्याच्या अगोदर म्हटलं तुमच्याशी थोडंसं बोलावं. तुम्ही असं समजू शकता मी याच्यासाठी चालले की अर्ध स्वप्न पूर्ण झाले आणि स्वामींच्या कृपेने. तर आणि ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. तर मी तुम्हाला का आणि कशासाठी मी चालले आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. मी असं का म्हणते आहे त्याचंही मी तुम्हाला कारण सांगणार आहे. मी आता दहा मिनटामध्ये निघतेच आहे आणि तर मी तुम्हाला बॅगा पण दाखवते, पॅक केल्या आहेत त्या. तर मग चला. तर ह्या आहेत बॅगा आणि ह्या दोन बॅगा आहेत आणि दोन तिकडे त्या पिशव्याही ठेवल्यात. तर एवढं सामान आहे आणि तुम्ही बघू शकता बॅग एकदम गच्च भरल्यात. <laughs> तर तर चला मी तुम्हाला थेट जिथे गाडी लागते तिथे मी भेटते तुम्हाला. तर
किती वाजले? अकरा बारा.
सव्वा अकरा वाजले.
पप्पा झोपलेस?
हम्म, ढाबा आहे ढाबा, जय भोलेनाथ ढाबा. <laughs> पण खाली गाडीतून उतरल्यानंतर खूप छान वाटते आणि खूप मस्त वाटतंय. कारण हा हा काय गारठा गारठा म्हणता येणार नाही, गार लागतंय असं म्हणता येणार नाही, पण आम्हाला खूप थंड वाटतंय, छान वाटतंय. कारण खूपच असे एकदम हे झालेलं, अनकम्फर्टेबल झालं होतं, कारण गाडीमध्ये चढताना खूप गडबड झालेली आणि आम्हाला स्थिर असं वाटतच नव्हतं. आता खाली उतरलोय ना तर खूप छान वाटतंय आणि खूप मस्त वाटतंय. आणि जो हलका हलका थंडावा लागतोय ना, गार गार वारा हा तो खूप छान मस्त वाटतोय. आणि त्याच्यामुळेच असा एक स्मूथ असा हळूहळू जी हा हायवेची झुळूक येते ना, त्याने खूप भारी वाटते. असे असं वाटतं आतमध्ये खूप अशी हे झालेली ना, अस्थिरता झालेली ना, ते कुठेतरी आता शांत झाली. तर चला आता आपण बघूया काय आहे हॉटेल <laughs> हॉटेलमध्ये. ह्याला खूप कुठे गेला कुठे गेला हां, ह्याला खूप भूक लागली. आता ह्याला कशाची भूक लागली ते पण आपण बघूया. चला, कुठं जायचं अंशू?
तिथं आतमध्ये.
आतमध्ये काय नाही. काय खातोस? जेवून आलायस ना घरून?
मला भूक लागली आहे ना पण.
भूक लागली ना, पण तू काय खाणार?
पाव भाजी खाते.
तू तुळस बघ किती भारी.
मम्मी.
छोटा मोठा कसं देऊ?
मोठाच
मोठा दे, बडा दे, बडा बडा. हा कसं आहे हॉटेल बघ बरोबर. ते तिथे लाव ना, ते बघ ना, तिथं सीन बघ.
काय नाही
हा काय?
सगळीकडे फिरत.
घाटातनंच आलो मागे.
चला आता खाऊ घेतलाय हे ना अंशू, खाऊ घेतलास ना? आता अंशूने खाऊ घेतलाय, तर झालंय. आता थंड थंड हवा पण घेतली, छान फ्रेश वाटतंय. आता गाडीमध्ये बसतो आणि तुम्हाला थेट गावी पोचल्याच्या नंतर भेटतो.
तर आम्ही पोचलो गावी आणि पहाटेचा टायमिंग आहे आणि थंडी आहे. शेकोटी पेटवली आहे आणि ह्या शेकोटीचा आनंद खूप वर्षानं घेतो आहे आम्ही असा. तर खूप छान वाटलं, भारी वाटलं. तर थोड्या वेळाने तुम्हाला मी भेटेनच.
सुप्रभात मंडळी, पोचले आहे मी आता गावाला आणि थंडी काय एवढी जास्त नाही आहे, बरी आहे. पण आता साडेपाच वाजलेच पहाटेच्या आणि आता आम्ही पोचलो आहे गावी. तर मी कशासाठी गावाला आले ते मी तुम्हाला थोड्या वेळाने सांगेल.
सकाळपासून काय तुमच्याशी बोलता आलं नाही, खूप गडबड होती, कामं होती आणि संध्याकाळचं टायमिंग आहे, सूर्यास्त होत आहे आणि आमच्या संघर्षमय आयुष्यातला प्रवासातला हा पूर्ण झालं, अर्ध स्वप्न पूर्ण झालं, स्वामींच्या कृपेने झालं पूर्ण. तर हा दिवस बघण्यासाठी आम्हाला सतरा वर्ष लागली, कारण या सतरा वर्षामध्ये आमचा जो काय प्रवास होता, खडतर प्रवास, संघर्षमय प्रवास होता, त्याचा आज अंत झाला आहे. आणि हे अर्ध स्वप्न मी का म्हणते, तर आत्ता इथे फक्त पत्र्याचं शेड बांधले राहण्यासाठी फक्त, आणि लवकरच घराचा शुभारंभ होणार आहे, घर बांधायला सुरुवात होणार आहे. हे इकडे राहण्यासाठी शेड बांधले पत्र्याचं, त्याचीच ही पूजा चालली आहे, गृहप्रवेश केला आहे, कारण नवीन जागा आहे आणि जरी पत्रा असला तरी ती नवीन वास्तू आहे म्हणून पूजा केली आहे सत्यनारायण सत्यनारायणाची आणि गृहप्रवेश केला. आणि लवकरच घराचा शुभारंभही होईल, तोही मी तुमच्याबरोबर शेअर करणार. अगदी पाया खांदल्यापासून ते घर होईपर्यंत मी तुमच्याबरोबर सगळे व्हिडिओ शेअर करणार आहे. याच्या पाठीमागं फक्त आणि फक्त तुम्हाला मला हेच सांगायचं आहे, हा जो काय सतरा वर्षाचा प्रवास होता, खडतर प्रवास माझ्या आईवडिलांचा, माझ्या बहिणींचा, माझ्या भावाचा, आमच्या सगळ्यांचाच, तो मी तुम्हाला सांगणार आहे. या सतरा वर्षामध्ये आम्हाला आम्ही खूप काही बघितलं, लोकांचे मुखवटे बघितले अक्षरशः, जे त्यांनी चेहऱ्यावरती लावलेले होते.
तोंडावर गोड बोलणं, पाठीमागून काड्या करणं म्हणतात ना, तेच फक्त आणि फक्त टोमणे ऐकले, मागून बोलणार, पुढून बोलणार. आणि आमची गरीब परिस्थितीचा एवढा त्यांनी फायदा घेतला, एवढा फायदा घेतला की त्याचा काही अंतच नाही. खूप मजाक बनवला, खूप खूप आमच्यावरती बोलण्यात आलं, काय काय बोलण्यात आलं. आणि एका एकाने तर अशी हद्दच पार केली की त्यांना असं वाटत होतं की आम्ही म्हणजे साक्षात कोण परमेश्वरच आहोत की काय, की आम्ही यांना थारा देतोय, असं काय होण्यात आलं. पण शेवटच्या क्षणाला म्हणतात ना, स्वामींची कृपा, एका व्यक्तीनं अशी साथ दिली की आमचे हे शेवटचे शेवटचा जो महिना होता त्यांनी खूप आम्हाला साथ दिली आणि थोडी आणि राहण्यासाठी हे शेड बांधेपर्यंत राहण्यासाठी त्यांनी आम्हाला जागा दिली. तर त्यांचे मी इथं खूप खूप धन्यवाद करते मी त्यांना. आणि मावशी तुम्हाला मी खूप thank you म्हणते. तर हा आज पूजा चालू आहे सत्यनारायणाची, शेड आहे, सगळं काय आहे, घराचा पण लवकर शुभारंभ होईल. पण म्हणतात ना, तुम्ही ती म्हण ऐकली का, राजाचा रंक होणे? हो, तर तशीच म्हण अगदी माझे पप्पा इथे बसलेत पूजेला. ते एकेकाळी शेठ होते, मुंबईमध्ये होते, शेठ होते, त्यांचा कारखाना होता, बिझनेस होता, त्यांच्या हाताखाली माणसं काम करत होती. आणि ते एकेकाळी शेठ होते, अख्ख्या सायनमध्ये धारावीमध्ये फेमस होते. पण त्यांच्यावर असा काळानं घात घातला, एक काळा दिवस असा आला की त्यांचं सगळं होत्याचं नव्हतं झालं आमचं सगळं, आणि आम्हाला सगळं घेऊन गावी जावं लागलं. त्यांच्यावर एवढा दुःखाचा डोंगर कोसळला आणि एवढा सगळं त्यांचं होत्याचं नव्हतं झालं, सगळं गेलं, कारखाना वगैरे सगळं गेलं. पण त्यांच्या त्या दुःखाच्या काळामध्ये त्यांना कोणीच सपोर्ट केला नाही, कोणीच त्यांना हात दिला नाही, कोणीच त्यांना तारलं नाही. उलट ते सगळे लांब पळाली, त्यांचे भाऊ असो, त्यांचे आई वडील असो, सगळे सगळे म्हणजे सगळ्यांनी हात वरती केला. आणि मी इथे सगळ्यांची नावं घेऊन बोलते, कारण इथे मला कसलीच भीती नाही, जे खरं आहे तेच खरं आहे, मी ते कसलंच खोटं बोलत नाही. आणि त्यांनी माझा व्हिडिओ बघून त्यांनी बघत असतील किंवा बघून नंतर मला काय बोलले तरी मला त्याची काहीच भीती नाही, कारण जे मी बोलते ते सगळं खरं आहे, ह्याच्यात एकही पर्सेंट खोटापणा नाही आहे. कारण मला इथे खोटं बोलायचंच नाही, जे खरं आहे ते कधीसुद्धा बदलणार नाही. तुम्ही किती पण बोंबला, मला काय फरक पडत नाही. मी हीच भाषा वापरते, कारण लोकांचे आम्ही इतके चेहरे बघितले ना ह्या सतरा वर्षामध्ये, टोमणे मारणारे, मागून बोलणारे, पुढून बोलणारे, गरीब परिस्थितीचा कसा फायदा उचलला जातो हे सगळं अनुभवलं आम्ही. एखाद्या गरिबाला कशी लाथाडतात ना ते अनुभवलं आहे आम्ही ह्या सतरा वर्षामध्ये. माझ्या बहिणी, आम्ही चौघी बहिणी आहोत आणि मला एक भाव आहे. माझ्या बहिणी, माझ्या लग्नाच्या नंतर माझ्या बहिणींना असं म्हणण्यात आलं की काय माहिती यांची लग्न होतील की नाहीत, की अशाच राहतील. पण तुम्हाला सांगू, माझ्या बहिणींची लग्न पण झाले, त्यांना मुलं बाळं झाली आणि त्यांचं खूप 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 म्हणजे खूप चांगलं झालं आहे. आता माझ्या भावाचं पण लग्न आहे, पण घर बांधणार आणि माझ्या भावाचं नंतर लग्न क लग्न करणार. पण हे सगळं बघण्यासाठी ना फक्त तुम्ही राहा.
आता मी अशी म्हणते, ह्याचं तुम्ही वाईट वाटून घेऊ नका किंवा ह्याच्यातनं वेगळा अर्थ तुम्ही काढू नका, कारण सतरा वर्ष हा खूप मोठा काळ आहे, खूप मोठा. आणि ह्याच्यात जे सहन केलं आहे ना ते लसतं आहे काळजामध्ये, आणि जे लोकांनी बोललं आहे आणि जे टोमणे मारलेत ना ते अजून कानामध्ये तसेच ठणठण वाजतायत. खूप त्रास होतो आहे माझा. माझे वडील जे एकेकाळी शेठ होते ते आज पंचवीस तीस शेळ्या घेऊन डोंगरामध्ये जातात राखण्यासाठी, अजूनही जातात. आम्हाला असं म्हणण्यात आलं, कधी ह्यांनी ताजी भाकरी खाल्ली असेल का? शिळेच तुकडे तोडले असतील. कधी ह्यांना चांगलं जेवण नसेल मिळालं, कधी ह्यांनी पैसा बघितलाय का? पण माझ्या वडिलांकडे एवढा पैसा होता की ते बंडल ग्लासांच्या खाली, तांदळाच्या डब्यात, तांब्याखाली, इकडे तिकडे असायचे. एवढा आम्ही पैसा बघितलाय. पण ही आजकालची श्रीमंतीवाली माणसं म्हण त्यांना असं वाटलं हे कसली गरिबडी, भिकारडे आहेत भिकारडी, यांनी आमचे पैसे बघितले तर चोरतील, म्हणून ते आमच्यापासून लपवाछपवी करायला लागले. ह्या सगळ्या गोष्टी डोळ्यांनी पाहिलेल्या आहेत, कानाने नुसत्या लोकांच्या ऐकून किंवा ह्याने त्याने सांगून मी तुम्हाला सांगत नाही, हे सगळं डोळ्यानं बघितलं आहे. आणि जी परिस्थिती आपल्या स्वतःवर जेव्हा येते ना तेव्हा आपल्या काळजातून, आपल्या हृदयातून फक्त आणि फक्त खरं बाहेर पडतं, तिथे खोट्याला अजिबात थारा नसतो. हे सगळा असा मोठा सतरा वर्षाचा प्रवास आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर गोष्टी घडलेल्या आहेत, भरपूर गोष्टी. आणि एवढ्या एवढ्या सगळं तुम्हाला सांगणं या छोट्याशा व्हिडिओमध्ये पॉसिबल नाही, पण जेव्हा घराचा शुभारंभ होईल तेव्हा मी तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करणार, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार. इथेच मी माझ्या आता व्हिडिओचा एंड करते आणि तुम्हाला बाय बाय बोलते. श्री स्वामी समर्थ.